अमरावतीमध्ये स्वाईन फ्लूचा एक रुग्ण इरविनमध्ये दाखल, चाचण्यांना येणार वेग, सावधान, Corona कमबॅक, 6 पॉझिटिव्ह रुग्ण आढळले. अमरावती शहरात नव्याने 6 कोरोना पॉझिटिव्ह तर एक रुग्ण स्वाईन फ्लूचा आढळल्यानं आरोग्य यंत्रणा हादरली आहे. बुधवारी संत गाडगेबाबा अमरावती विद्यापीठाच्या प्रयोगशाळेतून प्राप्त झालेले नमुने चाचणीच्या अहवालातून ही बाब निदर्शनास आली आहे. त्या अनुषंगानं आरोग्य यंत्रणेने उपाययोजना आखण्यास प्रारंभ केला असून नमुने तपासणीवर भर दिला जाणार आहे. हल्ली पावसाळा असल्यामुळं वातावरणातील बदल आणि साथरोगांची लागण मोठ्या प्रमाणात होत असल्याचं वास्तव आहे. त्यामुळे कोरोनानं डोकं वर काढल्याचा अंदाज वर्तविला जातो आहे. यंदा उन्हाळ्यात कोरोनाचा एकही रुग्ण आढळला नव्हता. मात्र आता पावसाळ्यात साथरोगांची लागण वाढली असून जिल्हा आरोग्य यंत्रणेकडून 24 ते 30 जुलै दरम्यान घेण्यात आलेल्या 140 जणांच्या नमुन्यांची तपासणी करण्यात आली. यात 6 जण कोरोना पॉझिटिव्ह तर एक जण स्वाईन फ्लूची लागण झाल्या असल्याचं अहवालात स्पष्ट झालं. वातावरणातील बदलांमुळे कोरोनाचे रुग्ण आढळून येत असावेत, त्यामुळे गर्दीच्या ठिकाणी जाणे टाळावे असे जिल्हा शल्यचिकित्सक यांनी आवाहन केले आहे.
सध्या ते अमरावती महानगरपालिका क्षेत्रामध्ये 6 कोरोनाचे पेशंट पॉझिटिव्ह सापडलेले आहेत. तर वैद्यकीय अधिकारी डॉक्टर काळे साहेब, महानगरपालिका हे त्याबद्दल त्यांची पुढचे जे फॉलोअप आहे त्या संदर्भाने जी तपासणी आहे ते करत आहेत.
सर, चिकनगुनियाचे सुद्धा मॅचेस
हो, सध्या डेंग्यू आणि चिकनगुन्याचे हे पेशंटसुद्धा सध्या पॉझिटिव्ह आहेत. तर त्याबद्दल सुद्धा महानगरपालिका आणि त्या त्या क्षेत्रानुसार कारवाई चालू आहे सध्या.
आपल्या रुग्णालयामध्ये त्यांच्याकडे काही स्पेशल वॉर्ड कोरोनाच्या पेशंटसाठी?
तर त्याच्या आपण जे आयसोलेशनचे पेशंट आहेत, आपण वार्ड नंबर 10मध्ये आपण आयसोलेशनचे पेशंट ठेवतो. पण सध्या स्थितीत कोरोनाचे कुठलेही पेशंट ॲडमिट नाही आहेत, जे काय ते होम आयसोलेशनमध्ये आहे.
आपल्याकडे काही?
झिकाचे आपल्याकडे त्या संदर्भित कुठलेही म्हणजे संशयित रुग्ण काही सापडलेले नाही आहेत. हा पर्टिक्युलरली हा पश्चिम महाराष्ट्रातली काही 2 ते 3 जिल्ह्यामध्ये हे रुग्ण सध्या आहेत.
व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, मंडल न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, फेसबुक व इंस्टाग्रामला फॉलो करा.